नाही, असं आहे की भारतीय जनता पार्टीने या अगोदरच या आंदोलनाच्या संदर्भात भूमिका स्पष्ट केलेली आहे की भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट मत आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाला जे आरक्षण दिलं ते या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतानाच मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं. खरं तर मागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने सपाटून मार खाल्ल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की हा कदाचित हा आरक्षणाचा आपला फटका आहे, म्हणून घाई गडबडीमध्ये नारायण राणे समिती नियुक्त करून आरक्षण दिलं विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी. परंतु जर एखाद्या समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर समिती नियुक्त करून आरक्षण दिल्या जात नाही, त्यासाठी मागासवर्गीय आयोगाची स्थापना करावी लागते. आमचं सरकार 2014ला आलं, आम्ही मागासवर्गीय आयोगाची स्थापना करून रीतसर आयोगाने राज्यभर दौरा करून हा समाज आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या कसा मागासलेला हे सिद्ध केलं आणि विधिमंडळात ठराव घेऊन आरक्षण दिलं. ह्या आरक्षणाला चॅलेंज केलं गेलं, परंतु हायकोर्टामध्ये हे आरक्षण टिकलं, परंतु सत्तांतर झाल्याच्या नंतर या आरक्षणाला पुन्हा चॅलेंज झालं आणि सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण चॅलेंज केलं गेलं. परंतु त्या तत्कालीन सरकार जेव्हा उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, वकिलाची फौज चांगली उभी केली नाही, काही तांत्रिक बाबीची पूर्तता न केल्यामुळं सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण रद्द केलं. हा सरकारचा त्या काळातला नाकर्तेपणा आहे. आणि आत्ता हे सरकार आरक्षणाच्या बाजूनं बोलतो आम्ही असं म्हणतात, पण आपण बघितलं असेल की जरांगे पाटलाची मागणी आहे की OBCतून आरक्षण द्या, परंतु आत्ता जे कोणी आरक्षणाच्या बाबतीत बोलतात मग ते NCP असेल शरद पवार साहेबाची, उद्धव ठाकरे साहेबाची शिवसेना असेल, काँग्रेस असेल, ते आपली भूमिका स्पष्ट करायला त्यांनी मतासाठी फक्त ते राजकारण करतायत. त्यांना अनेक आंदोलकांनी विचारलं की मराठा समाजाला OBCतून तुम्ही आरक्षण देणार का, परंतु ते तोंड उघडायला तयार नाही. भारतीय जनता पार्टीनं भूमिका स्पष्ट घेतलेली आहे की आम्ही मराठ्याला आरक्षण द्यावं या बाजूचे आहोत, परंतु कोणाचं आरक्षण काढून कोणाला देण्याच्या बाजूचे आम्ही नाही आहेत. आमचं मत आहे की जर काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी आरक्षण देण्याच्या बाजूचं असेल त्यांनी स्पष्ट भूमिका करावी आणि आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी टाकावं की आम्ही जर निवडून आलो तर मराठा समाजाला OBCतून आरक्षण देऊ, पण हे स्पष्ट सांगायला तयार नाही. मताचं राजकारण करतायत आणि मतं आम्हाला मिळण्यासाठी फक्त या निवडणुकीपुरतं त्यांना ते नाटक करायचं आहे, पण मुळामध्ये त्यांची भूमिका ही स्पष्ट नसल्यामुळं त्यांच्याच मनात नाही मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
दानवे साहेब, वंचित बहुजन आघाडी.